नमस्कार मित्रांनो, बच्चू भाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधनासह सतरा मागण्यांसाठी हे आंदोलन चालू आहे. मित्रांनो, बच्चू भाऊंची प्रकृती खालावलेली आहे. मग या बच्चू भाऊ कडू यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. हा खूप महत्त्वाचा दिवस ठरणार आहे, कारण की अनेक नेत्यांच्या भेटी होणार आहे, त्यावरून आंदोलनाची दिशा ठरणार आहे. चौदा तारखेपासून जन आक्रोश होणार आहे, त्याविषयी सविस्तरपणे अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, शेतकरी दिव्यांगांसाठी बच्चू कडूंचे उपोषण चालू आहे. बच्चू कडूंची प्रकृती बिघडत असल्याने प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे. आज Manoj jarange patil बच्चू कडू यांच्या उपोषणस्थळी भेट देणार आहे. त्यांच्यासोबतच अनेक नेते या ठिकाणी भेट देणार आहे. तर आज अन्नत्याग आंदोलनाला उपोषणस्थळी भेट देणारे प्रमुख मान्यवर आहे श्री महादेव जानकर, माजी कॅबिनेट मंत्री श्री नितीन देशमुख, रविकांत तुपकर, विठ्ठल कांगणे, Manoj jarange patil, निलेश लंके, सचिन ढवळे इत्यादी नेते या ठिकाणी पाठिंबा देणार आहे. आता मोठी बातमी आलेली आहे की मनोज जरांगेंचा बच्चू भाऊ यांच्या आंदोलनाला पाठिंबा असल्यामुळे राज्य सरकारवर दबाव वाढला आहे. मनोज जरांगेंच्या बच्चू भाऊ यांच्या आंदोलनाला पाठिंबा, त्यामुळे आता राज्य सरकारचे टेन्शन वाढलेले आहे. मग तसेच जनकल्याण मराठी पत्रकार संघ आणि दिव्यांग सेवा समितीच्या वतीने माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. ते आज लाक्षणिक अन्नत्याग उपोषण करणार आहे दिंडोरी तहसील कार्यालयासमोर. तसेच मित्रांनो, निलेश लंके साहेबांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी पत्र लिहिलेलं आहे आणि या मागण्या मान्य करण्याची या ठिकाणी मागणी केलेली आहे. तसेच बच्चूभाऊ कडू यांच्या अचलपुरात अन्नत्याग आंदोलन करण्यात आलेले आहे. एक दिवस चूल पेटणार नाही. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आलेले आहे. महिलांनी वटपौर्णिमेला हा निर्धार केलेला आहे. तर मग मित्रांनो, या प्रकारे सर्व ठिकाणी या आंदोलनाचा प्रचार होत आहे, प्रसार होत आहे. दिव्यांगांचा शासनावर घणाघात प्रहार. या ठिकाणी दिव्यांग बांधवांनी ह्या आंदोलनाचा विडा उचललेला आहे आणि आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपल्या हक्काच्या लढाईसाठी उठ अपंग जागा हो, संघर्षाचा धागा हो, अन्नत्याग आंदोलन, दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन द्यावी, शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी या मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी तीन दिवसापासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेले आहे. अन्न अन्नत्याग आंदोलनाकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारच्या विरोधात चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यात हजारो दिव्यांग बांधव रस्त्यावर उतरून आक्रोश आंदोलन करणार आहे. प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य यांनी ही माहिती दिलेली आहे. मित्रांनो, तसेच काल बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला नितेश कराळे गुरुजी यांनी पाठिंबा दिला आहे. तसेच ते सुद्धा वर्ध्यामध्ये आज आंदोलन करणार आहे.
तसेच मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांचा आज चौथा दिवस असल्यामुळे त्यांची बीपी सुद्धा वाढलेली आहे. काल प्रशासनाने दखल घेऊन त्यांना बीपीची गोळी घेण्यास विनंती केली. त्यांच्या जिल्हाधिकारी यांच्या विनंतीवरून त्यांनी बीपीची गोळी घेतलेली आहे. परंतु जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत माघारी माघार घेणार नाही, अंत्ययात्रा निघ निघाली तरी चालेल, अशा पद्धतीने बच्चूभाऊ आपल्या मागण्यांसाठी, आपल्या आंदोलनासाठी अशा प्रकारे बच्चूभाऊंनी निर्धार केलेला आहे. बच्चूभाऊंनी दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर या सर्व घटकांकरिता स्वतःचा जीव या ठिकाणी पणाला लावलेला आहे. तरी मित्रांनो, आपण त्यांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. सर्व दिव्यांग बांधव, शेतकरी बांधव, शेतमजूर व इतर सर्व घटकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत. म्हणजे बच्चूभाऊ कडू यांचे ज्या आंदोलनाला पाठिंबा मिळेल, जनमानसात हे आंदोलन पोहोचेल, त्यामुळे सरकारवर दबाव वाढेल आणि आपल्या आंदोलनाला नक्की यश मिळेल. कारण की मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. आज चौथा दिवस आहे. मग आजच्या चौथ्या दिवशी अनेक नेते या ठिकाणी भेट देणार आहेत, त्यावरून आजच्या आंदोलनाची दिशा ठरणार आहे. चौदा तारखेपासून आंदोलन कशा पद्धतीने करायचं आहे याविषयी सुद्धा माहिती करणार आहे. तर मग मित्रांनो, या आंदोलनाविषयी अशीच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहील. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे लगेच नवीन नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळेल. मित्रांनो, या चॅनलवरती आपल्याला महत्त्वपूर्ण अपडेट बघायला मिळतील. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.